Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
पुसेसावळीकरांच्या सेवेत सर्व सोयीयुक्त मामाच कलेक्शन. लहान मुलांचे fancy dress, fancy frock, fancy pant shirt, fancy साड्या, फॅन्सी शूटिंग शर्टिंग आणि लग्न बस्त्यासाठी प्रशस्त बैठक व्यवस्था, तसेच भव्य साडी विभाग. तर आता खरेदी लग्न बस्त्याची आणि अहिराची करा होलसेल दरात. मामाच कलेक्शन. आमचा पत्ता बुधवार पेठ, पुसेसावळी. अधिक माहितीसाठी संपर्क 9423264668. सातारा जिल्ह्यातील 16 पासून गावगाडा बंद राहणार. राजन लिगाडे. महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेनेचे राज्य अध्यक्ष श्री विलास कुमरवार, जनार्दन मुळे, कार्याध्यक्ष दयानंद एरंडे, सरचिटणीस तसेच राज्य उपाध्यक्ष राजन लिगाडे यांच्या मार्गदर्शनाखाली सातारा जिल्हा परिषदेवर ग्रामपंचायत कामगार सेनेच्या वतीनं दिनांक 16 पासून उपोषण करणार असल्याची माहिती सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष श्री जे. के. काळे यांनी प्रसिद्धी माध्यमात दिली आहे. ग्रामपंचायत कामगार यांना वेळेवर वेतन मिळत नाही, तसेच राहणीमान भत्ता, भविष्य निर्वाह निधी भत्ता, सेवा पुस्तक अद्ययावत नाही, तसेच 10 महिन्यातील वेतनाचा फरक अद्याप मिळाला नाही. तसेच जिल्हा परिषदेमध्ये नोकर भरती करत असताना संघटनेला विचारात घेतले जात नाही. जिल्हा परिषदेतून सुटणारे वेतन प्रत्यक्ष कामगार यांच्या हातामध्ये येण्यासाठी तब्बल 50 ते 55 दिवसांचा कालावधी लागतो. ग्रॅज्युटी ॲक्ट लागू करणे इत्यादी मागण्यांसाठी दिनांक 16 पासून सातारा जिल्ह्यातील सर्व ग्रामपंचायत कर्मचारी बेमुदत आंदोलन करणार असल्याची माहिती संघटनेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख प्रशांत साळुंखे यांनी माहिती दिली आहे. या आंदोलनामध्ये काही अपरित घटना घडल्यास याची सर्व जबाबदारी प्रशासनाची राहील, असे संघटनेच्या वतीनं कळवण्यात आले आहे. या उपोषण दरम्यान सातारा जिल्ह्यातून कमीत कमी 700 कर्मचारी उपस्थित राहणार असल्याची माहिती देण्यात आली आहे.
आपल्या हक्काचं रोखठोक भूमिका मांडणारं आपलं news channel Nandani superfast news. घटना तुमची, बातमी आमची.